देशात सर्वोच्च स्थान हे भारतीय संविधानाला आहे. आमदार जयंत आसगावकर. मानवी हक्कांचे, मूल्यांचे करण्यासाठी रक्षण व लोकशाही बळकट करण्यासाठी संविधान महत्त्वपूर्ण आहे. देशातील राष्ट्रपती व पंतप्रधान हे भारतीय संविधानाने दिलेल्या मूल्यांवर व तत्वावर कार्य करीत असतात. म्हणूनच देशात सर्वोच्च स्थान हे भारतीय संविधानाला आहे, असे प्रतिपादन पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल शिक्षण समूह पेठ वडगाव येथे आयोजित संविधान महावाचन सप्ताहामध्ये बोलत होते. यावेळी प्राथमिक शिक्षणाधिकारी सौ मीना शेंडकर, उपशिक्षणाधिकारी एस के यादव, राज्यपाल नियुक्त बालराज्य मंडळ जिल्हा प्रधान न्यायालय सदस्य ॲडव्होकेट शशिकांत कुरणे, भटक्या विमुक्त जाती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव साठे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षणाधिकारी सौ मीना शेंडकर या बोलताना म्हणाल्या की, कोणताही कायदा अस्तित्वात येण्यासाठी राज्यघटना महत्त्वाची आहे. देशात कोणतीही गोष्ट राबवायची असेल तर त्याचं मूळ म्हणजे संविधान आहे. ज्याला भारतीय घटना कळाली गळाली आहे आणि घटनेने दिलेला अधिकार व जबाबदारी यानुसार तो व्यक्ती राहतो, तोच व्यक्ती सुजाण नागरिक आहे. त्यामुळेच भारतीय संविधान समजणारा प्रत्येक व्यक्ती सुजाण नागरिक आहे. संविधान महावाचन सप्ताह हा सुजाण नागरिक घडवणारे, दायित्व पूर्ण करणारा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. राज्यपाल नियुक्त बालराज्य मंडळ जिल्हा प्रधान न्यायालय सदस्य ॲडव्होकेट शशिकांत कुरणे बोलताना म्हणाले की, एक दिवस सगळे भेद गाडून टाकू, माणसा माणसामधल्या भिंती पाडून टाकू या मनेश पाडगावकर या मंगेश पाडगावकर यांच्या कवितेतून संविधानाचा सार दिसून येतो. संविधानामध्ये माणसा माणसातील भेद मिटवून माणसाला माणसाप्रमाणे जगण्यास शिकवले जाते. या उपक्रमामुळे बालवयामध्ये संविधानाविषयी जागृती झाल्याने भविष्यात हे विद्यार्थी भारतातील सक्षम सक्षम नागरिक बनतील. यावेळी कॅप्टन गणपतराव घोडके, सुशितो ग्रुपचे चेअरमन सुधाकर तोडकर, वडगाव शेती उत्पन्न बाजार समिती सभापती सुरेशराव पाटील, वारणा सहकारी साखर कारखाना संचालक चावरे सरपंच उदय पाटील, बी जी बोराडे, बंडखोर सेना प्रमुख शिवाजीराव आवळे इत्यादी मान्यवरांनी या उपक्रमास भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
नवीन उपक्रम अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चित आहे. सर, आपण ह्या ठिकाणी आलात, सर काय वाटतं?
नाही, खऱ्या अर्थानं नावाप्रमाणे आदर्श असणाऱ्या आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये हा जो हर मन संविधान या माध्यमातून एक आठवडाभर त्या ठिकाणी संविधानचं वाचन करण्यास जो सोहळा किंवा प्रकल्प केलेला आहे, खरोखर उत्तम असा हा प्रकल्प आहे किंवा हा कार्यक्रम आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिला हा कार्यक्रम असेल की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं हे जे देशाचे उद्याचे भावी नागरिक आहेत त्यांना त्या ठिकाणी आपले जे अधिकार आहेत या अधिकारांची जाणीव करून देण्यासाठी संविधानचं वाचन या ठिकाणी होतं आहे.
महाराष्ट्राच्या भावी पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
नाही, या माध्यमातून या म्हणजे हे जे संविधान आहे हे देशामध्ये सर्वोच्च आहे आणि या संविधानाच्या मा माध्यमातून त्या ठिकाणी लोकशाही असेल, मतदार असतील, यांच्या हक्काचं संरक्षण हे नेहमी होत राहतं आणि हे संरक्षण करणारं संविधान जे आहे ते या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे आत्मसात करावं आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या कुटुंबाला सुद्धा या ठिकाणी या संविधानाची सगळी माहिती दिली पाहिजे, आपल्या शेजारी पाजाऱ्यांना माहिती दिली पाहिजे, जेणेकरून याचा प्रचार आणि प्रसार हा सगळ्या महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर झाला पाहिजे. आणि उद्या या माध्यमातून घोगरे सर असतील, घोगरे मॅडम असतील, यांचं नाव सगळीकडे झालं पाहिजे.
Okay sir, thank
Adarsh Gurukul Vidyalaya व ज्युनियर कॉलेज, आदर्श विद्यानिकेतन मिणचे आणि green valley public school Peth Vadgaon या तिन्ही शाळांच्या वतीनं वीस तारखेपासून आज पंचवीस तारखेपर्यंत सात दिवसासाठी हा संविधान महावाचन सप्ताह साजरा केला जातो आहे. आणि या संविधान महावाचन सप्ताहासाठी कोल्हापुरातीलच काय पण संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी, संघटनांनी, त्याचबरोबर नागरिकांनी, पालकांनी प्रचंड अशी या ठिकाणी भेट देऊन आम्हाला आमच्या पाठीवरती शाबासकी दिलेली आहे. खरं पाहिलं तर आम्हा शिक्षकांची जबाबदारी आहे की हे संविधान विद्यार्थ्यांच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याची, आणि हाच उद्देश ठेवून मोदी साहेबांचा हर घर संविधान हा नारा घेऊन आम्ही ही पुढे वाटचाल करत आहोत. आणि आज मुलांनी ही घटना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. घटनेतील प्रत्येक घटक मूलभूत कर्तव्य असतील किंबहुना जबाबदारी असतील, अधिकार असतील, ही घटना समजून घेण्याचं काम ही मुलं आज करतायत. आणि मला अभिमान वाटतोय की ही पिढी जर अशा पद्धतीनं घडत गेली तर भावी या भारताचे नागरिक हे सुजाण नागरिक बनतील आणि या भारताला पुन्हा एकदा ताकदीनं जगाच्या पाठीवर पुढे घेऊन जातील. यासाठीच हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीशी राहून जे काही पाठबळ दिलं म्हणून तर असा उपक्रम आम्हाला घेता आला, याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या सर्व माझ्या नव्या पिढीला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हर घर संविधान हर मन संविधान या उपक्रमांतर्गत गेले सात दिवस म्हणजे आजचा हा सहावा दिवस हा सप्ताह संविधान वाचनाचा सप्ताह आयोजित केला. खरं म्हणजे हा अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम की ज्या उपक्रमाची आज विद्यार्थ्याला अतिशय गरज आहे. भविष्यातील भावी नागरिक जो सक्षम भारत घडवू शकेल, एक राष्ट्र एक विचार या ध्येयानं जो समृद्ध होईल असा हा उपक्रम. आणि ह्या उपक्रम अतिशय ज्यांनी आयोजित केला ते आमचे आदरणीय प्राचार्य डी एस घोगरे सर आणि आदरणीय प्राचार्य घोगरे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं अतिशय कौतुक करावं असा हा उपक्रम निश्चितच या देशाला खूप मोठं भविष्य आहे असणार. आणि या संविधान उपक्रमामुळं आमचा प्रत्येक विद्यार्थी देशप्रेमी होईल हे निश्चित आहे. धन्यवाद.